मराठी भाषेचे आद्य पुरस्कर्ते, लीळाचरित्र ग्रंथाचे नायक, बाराव्या शतकात वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे थोर समाज सुधारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या महानुभाव पंथाच्या चातुर्मासाला प्रारंभ झाला असून विविध संत महंत यांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेल्या कार्यक्रमास बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी सहकुटुंब भेट देत मंदिराचे दर्शन घेतले. नाशिक जिल्ह्यातील आडगाव पिंपरी रोडवरील सानपमळ्यात महानुभाव पंथीय चातुर्मास कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. यावेळी जाधववाडी आश्रमाचे महंत अंकुळनेकर मोठेबाबा व माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी प्रारंभी श्री चक्रधर स्वामी महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून फीत कापून चातुर्मास कार्यक्रमाला सुरुवात केली. तब्बल चाळीस दिवस हा चातुर्मास कार्यक्रम सुरू राहणार असून यात दररोज पूजापाठ, प्रवचन, कीर्तन आदी दैनंदिन कार्यक्रम होणार आहे. आडगाव येथे सुरू असलेल्या या कार्यक्रमास जाधववाडी येथील आश्रमाचे सुमारे दोन ते अडीच हजार साधू साध्वी यांची हजेरी लाभलेली आहे. गुरुवार दिनांक एकतीस मार्च रोजी या कार्यक्रमास बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांनी सहकुटुंब हजेरी लावली. तत्पूर्वी त्यांनी सुकेणे येथील मंदिराचे मनोभावे दर्शन घेतले. आडगाव येथेही त्यांनी मनोभावे दर्शन घेतले. सर्वांचे लक्ष वेधून घेणाऱ्या चातुर्मास सोहळ्यास महंत अकुळनेकर मोठेबाबा यांच्या हस्ते धार्मिक विधी पार पडत आहे. तर सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी आमदार बाळासाहेब सानप, महंत सुकेणेकर मोठेबाबा, महंत चिरडे बाबा, दत्ता गोसावी, प्रकाश नन्नावरे, नंदू हांडे, ज्ञानेश्वर निमसे, अनिल ढिकले, किरण मते, प्रदीप वैद्य आदींसह महानुभावपंथीय चातुर्मास समितीच्या वतीने विशेष परिश्रम घेण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपण या ठिकाणी आला, स्थानाला भेट दिली आणि स्थानाची जे काही धर्माचा जो तुम्ही प्रचार करता ना त्याबद्दल मला अभिमान वाटतो आपला. मी महंत श्री दत्तराज बाबा रुद्धपूरकर या स्थानाच्या सेवेसाठी या ठिकाणी आलो. मला चार वर्ष झाले. या ठिकाणी पूर्ण जंगल होत आहे आणि मागच्या वर्षी हे पूर्ण या स्थानाचा जीर्णोद्धार केला आणि आज या ठिकाणी बऱ्याच प्रांतामधून, बऱ्याच राज्यामधून भाविक या ठिकाणी येतात आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला मिळते या ठिकाणी. तर स्वामी साडेआठशे वर्षापूर्वी स्वामी या ठिकाणी आले होते. तर स्वामीचा हेतू एकच होता या ठिकाणी येण्याचा, तर जीव उतरण्यासाठी स्वामींनी परिभ्रमण केलं, पण या ठिकाणचा हेतू एक वेगळा होता. बाईसाला स्वामी म्हणतात या ठिकाणी आल्यानंतर की बाई या ठिकाणी आसन करा, पण बाईसा स्वामीला म्हणतात बाबा हे जंगल आहे, या ठिकाणी पाणी नाही, आपण पुढील गावी जाऊ. स्वामी म्हणतात परमेश्वराचा हेतू जीवाला नाही कळणार. तर हेतू एकच होता या ठिकाणी स्वामीचा की बा एक वृक्ष तोडलेला असतो या ठिकाणी, त्याच्या खोडाला पालवी फुटलेली असते आणि त्या खोडाकडे पाहून स्वामी म्हणतात बाई देखील का वृक्ष? बाईसा म्हणतात हो बाबा. म्हणे काय दिसतं? म्हणे झाड तोडलेलं आहे आणि त्याला अशी पालवी फुटली. म्हणे निसर्गाचा गुणधर्म आहे वृक्षाचा पालवी फुटणं, पण मनुष्य देहाचे देहाला जर हातपाय आले तर चौरंगीची विद्या झाली म्हणा. म्हणजे मनुष्याच्या हातपाय चौरंगीनाथ, चौरंगीनाथाचे हातपाय त्याच्या सावत्राईच्या आरोपावरून त्याचे हातपाय तोडले होते आणि त्याला हातपाय आले. ती लीळा स्वामींनी या ठिकाणी सांगितली आणि तो नाथ संप्रदायाच्या मंत्रावर एकनिष्ठ राहिला. तर स्वामी बाईसाल म्हणत, बाई तुम्ही तर ईश्वर धर्माचे आहात, तुमचं काय नाही होणार. त्याचं देवता भक्ती म्हणजे नाथपंथाच्या भक्तीवर त्याला हातपाय आले, तुम्ही तर ईश्वर भक्तीच्या आहात ना, तुमचं काय नाही होणार. मग या ठिकाणी स्वामींनी ती लीळा सांगितली आणि शेवटी स्वामी काय म्हणतात एका ठिकाणी की बा धड तुटल्या जीवे परमेश्वरा त्याने सोडले. आपलं मुंडकं जरी धडा वेगळं झालं तर आपण परमेश्वराला विसरायचं नाही.
आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचं भाग्य आहे, त्या दृष्टीतून ह्या परिसरामध्ये श्रीमान श्री माजी आमदार माजी महापौर बाळासाहेब सानप आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांनी हा नवीनच केलेली जमिनीची खरेदी आणि त्यांचा मनोदाय जो होता की ह्या जागेवरती साधू संतांना या ठिकाणी आणून आपल्या क्रियापाणी करावी आणि म्हणून बाबांना आपल्या पंथाच्या नियमाप्रमाणे दंडवत घालायला गेले. बाबांचा कार्यक्रम कुठं होता?
कन्नडजवळ खातखेडा, कन्नडजवळ
कन्नड खातखेडा होता. तिथेही चार पाच मंडळी गेली आणि बाबांना निमंत्रण केलं. म्हणजे पंथाच्या नियमाप्रमाणे दंडवत घालत बाबांनी प्रसन्नतेने हा कार्यक्रमाचा दंडवत स्वीकारला आणि ह्या ठिकाणी हे वास्तव्यासाठी आले. जवळजवळ हे सर्व साधू संत बाबासह माता भगिनी सर्व साध्वी जवळ दोन ते अडीच हजार मंडळी आहे वास्तव्याला. नुसते आले नाही, पण पंथाच्या नियमाप्रमाणे जो विधी आता बघितला या विधीच्या नियमाप्रमाणे पोथीपान प्रवचन बाबांकडे होत असतं आणि म्हणून पंथामध्ये एकमेव हा एवढा मोठा संख्येने बाबा वास्तव्याला नेहमी असतात. जाधववाडी, आंबेगाव तालुका, जिल्हा ना पुणे.
पुणे,
आणि म्हणून या सर्व भक्तांचं, सर्व साधू संतांचं या ठिकाणी आमची पूर्वीचं नाव तुमचं का आता वसंत मुनी, वसंतराव, हा हा वसंतराव मते आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव, बाकी सर्व नाही नाही या ठिकाणी आव्हान हो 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 या चॅनल माध्यमात पण म्हणजे कसं म्हणता का, यांचं सांगायला का प्रचार करायची बाबाची गरज नाही.
वसंत मते म मते आव्हान नाही नाही सांगता येत, गरज नाही, माहीत झालं का येतं.
चारोतर्फ आज आलेले नाही नाही जिल्ह्यामध्ये सर्व लोकांना मला जे असतील साधू संत उपदेशी, अनुयायी ज्या ज्या ज्याच्या क्षेत्रातले असतील, अनेक क्षेत्रातले असो, अनेक धर्मातले असो, सर्वांना माझं एक आव्हान आहे का एक वेळ तरी बाबांच्या या आश्रमाला भेट द्या आणि इथं चाललेला जो विधी आहे त्या विधीच्या अनुषंगाने आपण त्यांचे पुण्यपदरात पाडून घ्या अशी माझी इच्छा आहे.
बावीस एप्रिल ते साधारणतः एक मेच्या दरम्यामध्ये आपल्या ओढा येथे सानपमळा या शेतामध्ये जाधववाडीचे मोठे बाबा यांचा मार्ग आलेला आहे. हा मार्ग आणण्यासाठी प्रकाश शेठ नन्नवरे, नंदू हांडे, किरण मते, वामन मुनी, वैद्यसाहेब आप्पा भोजने, अनिल ढिकले, आंधळे हे सगळ्यांनी आम्ही एकत्र जमलो आणि बाबांना दंडवत घातला आणि बाबांनी सांगितलं का आम्ही चातुर्मासाला येऊ. आत्ताच मोठ्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे हा मार्ग वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, परंतु ह्या दोन वर्षामध्ये करोनाच्या काळामध्ये हा मार्ग त्यांचं स्वतःचं जाधववाडीचा आश्रम सोडून कुठं गेला नव्हता. परंतु मागच्या एक दीड महिन्यामध्ये तो कन्नड खातखेडा येथे चातुर्मास होता आणि तिथंच आम्ही त्यांना दंडवत घातला. बाबा, नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही आले पाहिजेत. दोन वर्षापासून अनेक भक्तांची इच्छा आहे तुमचं दर्शन घेण्याची, तुम्हाला भेटण्याची, तर तुम्ही नाशिकला यावं म्हणून बाबांनी ते मान्य केलं आणि साधारणतः तीस चाळीस दिवस हा मार्ग इथे राहणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व सद्भक्त, साधू, संत, महंत सगळ्यांनी इथं बाबांचं दर्शन घ्यावा, मार्गाचा लाभ घ्यावा, प्रसाद घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना विनंती करतो. सगळे आम्ही पाच सात जणांच्या वतीने का आपण सगळ्यांनी यावा, दर्शन घ्यावा आणि लाभ घ्यावा. साधारणतः एक मेच्या आसपास हा मार्ग इथून जाणार आहे. तोपर्यंत चोवीस तास इथं सर्व साधू, संत, महंत, अनेक भक्त या परिसरात येत असते. आपणही यावा. नाशिक जिल्ह्यातील सगळ्या मठ मंदिर.